नमस्कार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाला कधी कोणाची कशी दया येईल सांगता येत नाही, पण दया भारतीय नागरिकांचीच येत आहे तोपर्यंत ठीक आहे. पण आजचं जे प्रकरण आहे ते ऐकल्यावर कळत नाहीये की नेमकं याच्याबद्दल कसं व्यक्त व्हावं, कारण सर्वोच्च न्यायालयाच्या सगळ्या आदेशांचा मनपूर्वक सन्मान करणं हे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि त्यामुळे त्याचा अनादर करण्याचा कोणताही इरादा नाहीये. पण हे सगळं प्रकरण वाचून वाटतं की काहीतरी चुकतंय या देशामध्ये, काहीतरी करायला हवं. प्रकरण आहे सोनाली खातून या एका गर्भवती महिलेचं. या महिलेला अन्य पाच जणांसह, म्हणजे तिचा नवरा आणि तिच्या कुटुंबातल्या पाच सहा जणांसह बांगलादेशमध्ये सोडण्यात आलं होतं. त्यांना दिल्लीच्या रोहिणी भागामध्ये ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे नागरिकत्वाचे किंवा आपण भारतीय असल्याचे कोणतेही पुरावे नव्हते. आधार कार्ड होतं पण तेही <clears throat> बनावट असल्याचा अंदाज होता आणि आधार कार्ड हा काही नागरिकत्वाचा पुरावा नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांना जसं गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे तसं दिल्लीवरनं बांगलादेशच्या सीमेवर नेण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की जाओ, सीमा पार करून बांगलादेशमध्ये जा, नाही तर मग भारतात राहिलात तर तुरुंगात जा. आणि मग हे लोक बांगलादेशमध्ये गेले. पण आपल्याकडे दया अशी येते, शेवटी मतदारही आहे. पश्चिम बंगालमध्ये कलकत्ता उच्च न्यायालयात हिबियस कॉर्पस म्हणून, म्हणजे मानवतेच्या आधारावर याचिका यांच्या वतीने केली गेली. कोणीतरी भोदू शेख म्हणून, भोदू शेख, या भोदू शेखचा दावा आहे की ही सोनाली खातून या भोदू शेखची मुलगी आहे. म्हणजे भोदू शेख बंगालमधला, मुलगी कचरा वेचते दिल्लीमध्ये कुटुंबासकट. आणि त्याचं म्हणणं आहे की आपल्या मुलीला कोणतीही शहानिशा न करता, कोणतीही प्रक्रिया न पार पाडता बांगलादेशमध्ये सोडण्यात आलं आणि त्यामुळे तिला भारतात परत घेऊन यावं. सप्टेंबरमध्ये कलकत्ता उच्च न्यायालयाने आदेश दिले, महिन्याभराच्या आत या सगळ्या लोकांना भारतात परत आणलं जावं. महिना झाला पण काही हे भारतात आणले गेले नाहीत आणि त्यामुळे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. तिथेही वकील आपले उबाठे सेनेचे वकील असलेले कपिल सिब्बल, कारण अशा केसमध्ये दया जर कोणाला येत असेल, माया जर कोणाला मिळत असेल तर ती कपिल सिब्बल यांना, आणि त्यामुळे कपिल सिब्बल यांचे वकील आणि त्यांनी न्यायालयात असं म्हणणं मांडलं की हा जो भोदू शेख आहे त्याचं नाव बंगालमधल्या दोन हजार दोन सालच्या मतदार यादीतही आहे आणि त्यामुळे ही सोनाली शेख ही गर्भवती आहे, तिचा आठ वर्षाचा मुलगा आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना भारताबाहेर ढकलणं हे मानवतेच्या दृष्टीने पराकोटीचं अपमानास्पद गोष्ट आहे. आणि न्यायालयाचे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि दुसऱ्या एक न्यायाधीश बागची म्हणून त्यांनी असा आदेश दिला की मानवतेच्या आधारावर मानवतेच्या आधारावर या मायलेकराला भारतात परत आणलं जावं, कारण एका गर्भवती महिलेला तुम्ही अशा प्रकारे त्रास देऊ शकत नाही. आणि नुसतं भारतात परत आणलं नाही जावं तर त्यांना सर्व प्रकारची वैद्यकीय काळजी त्यांची घेण्यात यावी, त्यांचे उपचार करण्यात यावे, त्यांचं बाळंतपण सुखरूप व्हावं यासाठीही त्यांनी जिल्हा प्रशासनाला काळजी घेण्याचे आदेश दिले. आता प्रश्न असा येतो की खरंच या भोदू शेखचा दावा खरा आहे का भोंदू आहे? कारण बंगालमध्ये म्हणजे लोकसंख्या वाढवायची आणि इतर राज्यांनी पोसायची असा शिरस्ताच बनलेला आहे. आणि पुन्हा ही लोकसंख्या कशा प्रकारे वाढवायची तर बांगलादेशमधनं लोक घ्यायचे, त्यांना ओळखपत्र द्यायची, बंगालमधला पत्ता द्यायचा आणि त्यांना काम करायला मुंबई, अहमदाबाद, बेंगळुरू, चेन्नई अशा ठिकाणी पाठवायचं. आणि दुसरीकडे आपले मराठीचे अभिमान असलेले, जाज्वल्य अभिमान असलेल्या राजकीय नेत्यांना या बांगलादेशी घुसखोरांशी काहीही देणं घेणं नाही आहे. त्यांचं वैर फक्त हिंदू परप्रांतीयांशी आहे आणि त्यामुळे बांगलादेशातनं बंगालमध्ये आणि बंगालमधनं देशाच्या इतर भागात असे जे लोक पाठवले जात आहेत त्यांच्याबद्दल त्यांना मराठी बोलता येत नाही, त्यांना महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाही, त्यांना दिल्लीशी म्हणजे जे तिथे आहेत त्याच्याशी काही देणं घेणं नाही. ते लोक मराठी माणसाचे, गुजराती माणसाचे, कन्नड माणसाचे, उत्तर भारतीय माणसाचे रोजगार हिरावत नाहीत, हिरावतात फक्त बिहारी लोक आणि उत्तर प्रदेशचे लोक. पण असू दे, सांगायचा मुद्दा हा की जर या भोदू शेखला आपल्या मुलीचं एवढं प्रेम होतं तर कचरा गोळा करायला तिला दिल्लीला पाठवलंच कशाला? आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये काहीतरी गौड बंगाल आहे हे स्पष्टपणे दिसतंय. म्हणूनच एस I आरला सगळ्यात जास्त विरोध कुठे होत असेल तर तो बंगालमध्ये होतोय, कारण अशा प्रकारे लोकसंख्या वाढवून मतदार तयार करायचे आणि सीमेच्या भागातल्या जिल्ह्यांची लोकसंख्या तिची वाढ कुठे शंभर टक्के, कुठे एकशे दोन टक्के, कुठे पंच्याण्णव टक्के.
एवढ्या कमी वर्षात, वीस पंचवीस वर्षात शंभर टक्के वाढ शहरी भागाची झाली समजू शकतो. म्हणजे मुंबईच्या उपनगरात पंचवीस वर्षात तीन लाखाचे तीस लाख झाले. पण याचा अर्थ ग्रामीण भागातली लोकसंख्या कमी व्हायला पाहिजे, कारण तिकडनं लोक शहरात येत आहेत. इथे ग्रामीण भागाची लोकसंख्या शंभर टक्क्याच्या वर वाढतीये. याचा अर्थ स्पष्ट आहे की बांगलादेशमधनं खूप मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. या स्थलांतरितांना, बेकायदेशीर स्थलांतरितांना, घुसखोरांना ओळखपत्र देण्याचे कार्यक्रम राबवले जात आहेत आणि मग त्याच्यासाठी असे भोदू शेखसारखे लोक तयार केले जात आहेत. आता याची डी एन ए चाचणी करणार न्यायालय खरोखर ही भोदू शेखची मुलगी आहे, कारण हे सगळे काग कागद कागदोपत्री जरी मुलगी असल्याचं दिसत असलं, माहिती नाही, तेही बर्थ सर्टिफिकेट वगैरे आहे का, असंच गवतामध्ये जंगलामध्ये जन्म झाला होता. पण या सगळ्याची शहानिशा करणारी काही यंत्रणा आहे का? का केवळ मानवतेच्या अधि आधारावर या सगळ्या गोष्टींचे निकाल दिले जात आहेत आणि दिले जाणार आहेत? अमेरिकेतही असंच झालं होतं, आपल्याला आठवत असेल ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीत अमेरिकेत असा कायदा आहे की ज्या कोणाचा जन्म अमेरिकेच्या भूमीवर होईल त्याला जन्मतः अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल. आणि म्हणूनच अमेरिका आणि मेक्सिको यांच्यामधली जी खुली सीमारेषा आहे तिथून, आणि तिथे तर वैराण भाग आहे, म्हणजे अनेक किलोमीटर काही नाही आहे, पण अनेक लोक अनेक किलोमीटर चालत जाऊन, आणि गर्भवती महिला, आठ आठ महिन्याच्या गर्भवती महिला स्वतःचा जीव धोक्यात घालून बेकायदेशीररित्या अमेरिकेत जातात आणि अमेरिकेत प्रसवतात की जेणेकरून त्या मुलांना अमेरिकन नागरिकत्व मिळेल. आणि मग त्यांना जेव्हा पकडलं जातं तेव्हा मग मानवतावाले, मानवाधिकारवाले छाती पिटतात की कशा प्रकारे आई आणि मुलाला वेगळं केलं जातंय. ट्रम्प यांनी पहिल्या कारकिर्दीत आपल्या पहिल्या टर्ममध्ये अशा गोष्टी केल्या होत्या की या सगळ्या लोकांना, बेकायदेशीररित्या राहणाऱ्या लोकांना पकडलं होतं आणि त्यांना तुरुंगात म्हणजे त्यांना निगराणीखाली ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आई मुलाची ताटातूट झाली म्हणून सगळ्या जगभरातनं ट्रम्प यांना शिव्यांची लाखोली वाहण्यात आली होती. आता असा प्रयत्न आपल्याकडेही केला जाणार का की जर तुम्ही गर्भवती असाल तर तुम्हाला वेगळा न्याय, म्हणजे तुमच्याकडे ओळखपत्र नागरिकत्वाचं कोणतं नसलं तरी चालेल, तुम्ही म्हणायचं हा माझा बाप आहे, त्यांनी म्हणायचं ही माझी मुलगी आहे, आणि तुम्ही जर गर्भवती असाल तर मग तुम्हाला सन्मानाने भारतात राहायची सोय. आणि म्हणून म्हटलं की हा सगळा प्रकार मी त्यातल्या तपशिलांवर बोलू इच्छित नाही, न्यायालयाच्या निकालाचा कोणताही अवमान करू इच्छित नाही, पण हे सगळे तपशील समोर येणं, कारण ही एक मोडस ऑपरेंडी आहे. ही जर मोडस ऑपरेंडी मुळापर्यंत जाऊन शोधून काढली नाही, त्यातले लूप होल्स बाहेर आणले नाहीत, कच्चे दुवे बाहेर आणले नाहीत, तर एक जटिल समस्या आपल्यासमोर उभी राहील. परवाच बातमी आली होती, अर्थात हे हिंदू होते पण पाकिस्तानमध्ये कच्छच्या रणाच्या बाजूला गावं आहेत आणि त्याच्यातलं एक सीमेवरचं गाव आहे, तिथली लोकसंख्या थोड्याफार प्रमाणावर हिंदू आहे आणि अख्ख्या गावची लोकसंख्या एकाच म्हणजे रोटी बेटी व्यवहार असल्यामुळे सगळे एकमेकांचे चुलते बिलते असं हे असल्यामुळे त्या गावातल्या गावात कोणाचं लग्न करायला परवानगी नाही आणि त्या गावात एका तरुण तरुणीचं प्रेम एकमेकांवर बसलं आणि आपल्या गावात पाकिस्तानमध्ये आपल्याला लग्न करता येणार नाही म्हणून त्यांनी कच्छच्या रणातनं, म्हणजे तिथे दलदल आणि मोठ्या प्रमाणावर ऊन, पाण्याचं दुर्भिक्ष या सगळ्यावर मात करून त्यांनी कच्छचं रण ओलांडून ते भारतात आले. भारतात आल्या आल्या त्यांना पकडलं, पण पुन्हा मानवतेचा पुळका येऊ शकतो की त्यांना त्यांच्या गावात लग्न करता येत नसेल तर भारतात त्यांना लग्न करायला काय हरकत आहे. आता हा वेगळा मुद्दा आहे की ते हिंदू असल्यामुळे त्यांच्याकडे कसं बघायचं, त्यांचा काही पाकिस्तानात छळ झालेला नव्हता, पण त्यांच्या गावात अशा प्रकारे लग्न करता येत नसल्यामुळे ते भारतात येऊन लग्न करायला आलेले आहेत. अतिशय म्हणजे शिकलेले नाही आहेत, गरीब आहेत, अतिशय चालत म्हणजे खूप मोठा प्रवास करून आले. पण या सगळ्याकडे कायदेशीररित्या बघताना त्याच्यातनं देशामध्ये कोट्यावधी बेकायदेशीर लोक घुसणार नाहीत ना, काहीतरी निमित्त करून घुसणार नाहीत ना, हे देखील सुनिश्चित करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.